श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, अचानकपणे आपल्या घरामध्ये वादळ आल्यासारखं आपल्याला वाटतं. अचानकपणे आपला सोन्याचा संसार चाललेला असताना अचानकपणे गैरसमज उद्भवतात आणि घरामध्ये वादविवाद, कलह चालू होतात. अगदी एखाद्याची काही चुकी नसताना त्या व्यक्तीला प्रत्येक वेळेस टार्गेट केलं जातं किंवा त्या व्यक्तीला प्रत्येक वेळेस उन्हं धुणं बोललं जातं. त्या व्यक्तीला हीनतेची वागणूक दिली जाते. त्या व्यक्तीला प्रत्येक वेळेस शिव्या श्राप दिले जातात. अगदी कामा धंद्यात, उद्योग व्यवसायात सुद्धा त्या व्यक्तीची अधोगती व्हायला सुरुवात होते. इतका उत्साहाने एखादा व्यवसाय चालू केलेला असतो, तो खूप सुंदरही चालू असतो, पण कालपर्यंत छान चाललेला व्यवसाय आज आज अचानकपणे डबघाईला आल्यासारखं वाटतं. अगदी आपल्या दुकानाकडं किंवा उद्योग व्यवसायाकडं कोणी डोकवतही नाही. तर त्यावेळेस असं वाटतं, अरे आपल्याला कोणती तर पीडा तर झाली नाही ना, कोणी आपल्याला काही बाधा तर केली नाही ना, नक्कीच आपल्याला कोणता तरी शत्रू निर्माण झालेला आहे किंवा कोणी तरी आपल्या वाईटावरती आहे, म्हणूनच आपल्यावरती हे दिवस यायला सुरुवात झालेली आहे. निश्चित आपल्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि ही पाल चुक चुकचुकणे हेही काही गैर नाही, कारण शून्यातून व्यवसाय निर्माण करणं, त्यासाठी मेहनत घेणं हे काही सोपी किंवा साधी गोष्ट नाही. प्रत्येक गोष्टीसाठी रात्रीचा दिवस करायला लागतो. घामाचा पैसा, लहान मुलांच्या अगदी आपण म्हणतो तोंडातील घास काढून आपण त्या उद्योग व्यवसायाला लावतो. त्याचप्रमाणे नोकरी असो तुमची, नोकरीसाठी सुद्धा तुम्ही तुमचे शंभर नाही तर एकशे एक टक्का पूर्ण देण्याचा प्रयत्न करता. अगदी अतोनात मेहनत करता, अगदी होता होईल तितकं काम करण्याचा प्रयत्न करता. कितीही पेंडिंग असलं तरीही ते कसं पूर्ण करता येईल आणि कसं मला माझं इन्क्रिमेंट कंप्लीट करून घेता येईल किंवा कशी मला माझी पगार वाढ करता येईल असं वाटतं. पण त्याच वेळेस असं घडतं की ज्याला झिरो नॉलेज आहे, जो काही काम करत नाही, तो फक्त आणि फक्त बसून राहतो, त्या व्यक्तीचा इन्क्रिमेंट होतं, त्याची पगार वाढ होते आणि मात्र आपली इन्क्रिमेंट न होता आपलं इन्क्रिमेंट पुढं ढकललं जातं किंवा आपल्याला बढतीसुद्धा भेटत नाही. त्यावेळेस कुठंतरी काहीतरी दुखल्यागत वाटतं. त्यावेळेस कुठंतरी आपलंही जो स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानाला ठेच लागते. साहजिक आहे, माणूस आहे, माणूस आहे म्हटल्यावर थोडंफार दुःख हे होणं साहजिकच आहे. पण कसं असतं, जर असं काही झालं तर निश्चित समजून जायचं की आपल्या हसत्या खेळत्या नोकरीला, व्यवसायाला, घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे किंवा काहीतरी आपल्याला बाधा सुरू झालेली आहे. सर्वात मोठी आणि सर्वात भयानक जर बाधा जर म्हटली तर शत्रूपीडा. शत्रूपीडा ही जी बाधा आहे ही अतिशय भयंकर आहे आणि शत्रूपीडा कळत नाही.
आपलेच आपलेच आपलेच, माझेच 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 म्हणणारे कधी आपले शत्रू होतात हे कधीच कळत नाही. आपण म्हणतो नाही, हा माझा जवळचा आहे, हा असं करू शकत नाही, हा माझा नात्यागोत्यातील आहे, हा माझा मित्रपरिवारातील आहे, ही माझी ही आहे, ही माझी ती आहे, हे मला काही करू शकत नाही. पण हीच लोक कळत न कळतपणे आपल्या पाठीत खंजीर खुपसतात. आता तोंडावरती आपल्यासारखं बोलतात, चार पावलं आपण पुढे गेलो की आपली निंदा नालस्ती करायला सुरुवात करतात. आपली प्रगती यांच्या डोळ्यामध्ये खुपते. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित आज खूप सुंदर असा एक उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. निश्चित तुम्ही हा जर उपाय चार शनिवार जरी केलात तरीही तुमची शत्रूपीडा कायमची संपेल. जो कोणी शत्रू आहे तो नामशेष होईल. तो शत्रू अगदी तुमच्या पायावरती लोळणे घेईल, अगदी तुमच्या मागे पुढे करेल, तुम्ही म्हणाल ते करायला तयार होईल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सर्वप्रथम सांगते उपाय कधी करायचा. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी करायचा आहे, आपल्या घरामध्येच करायचा आहे. उपायासाठी कुठेही जायची गरज नाही, काही नाही. घरामध्ये जे तुमचं देवघर आहे, देवघराच्या समोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, एक आसन बसायला घ्यायचं. प्रथम दिवा जो आहे तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप अगरबत्ती जी आहे ती लावून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला सांगते की साहित्य काय लागणार आहे. साहित्य खूप महत्त्वाचं आहे, हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर मातीची एखादी पंती असेल तर मातीची पंती घ्या, किंवा तुम्ही ज्यामध्ये धूप जाळता असं एखादं लोखंडी भांडं, मातीची मोठी पंती जरी घेतली तुम्ही तरीही चालेल. आता साहित्य व्यवस्थित ऐका. पहिलं जे साहित्य आहे ते आहे हिंग. हिंग सर्वांना माहिती आहे. हिंगाचा खडा घ्यायचा आहे तुम्हाला. जी पूड भेटते, जे आपण डाळीमध्ये वगैरे वापरतो, ते हिंगाची पूड नाही घ्यायची, तर हिंगाचा खडा किराणा दुकानामध्ये सहज मिळतो. हिंगाचा खडा एकदम छोटा जरी असेल तरी चालेल, एक खडा हिंगाचा घ्यायचा. त्यानंतर ना कापूर, भीमसेनी कापूर जर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो भेटेल तो जरी घेतला तरीही चालेल. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पंती. पंती मी निश्चित तुम्हाला सांगितली की पंती घ्यायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सर्व साहित्य घ्यायचं, तुमच्या घरामध्येच देवघराच्या समोर बसायचं. आणि जे तुम्हाला हे सांगितलं मी, सॉरी अजून सांगायचं राहिलं, हे सात हे घ्यायचं आहे काळी मिरी. काळी मिरी नजर दोष वाईट पीडा दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, म्हणून सात तुम्हाला काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. सात काळ्या मिऱ्या आणि एक अख्खी शाबित लवंग घ्यायची आहे. आता शाबित लवंग म्हणजे काय, तर शाबित लवंग म्हणजे ज्या लवंगेला पुढं बोंड असतं, फुल असतं, जी कुठे तुटलेली फुटलेली नाही, अशी एकच तुम्हाला लवंग, शाबित लवंग घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य घ्यायचं. सर्वप्रथम काय करायचं, देवघराच्या समोर बसलात की तुम्हाला जे आधी हिंग सांगितला, हिंग तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचा. उजव्या हातावरती हिंग घेऊन हा हिंग तुम्हाला काय करायचा आहे, हा हिंग तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायचा. हातावरती घेऊन एक मंत्र सांगते, हा मंत्र तीन वेळा तुम्हाला तुमच्या डोक्यावरून उलट दिशेने ओवाळताना मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः असं तीन वेळाच बोलायचं आहे. तुमच्यावरून ओवाळायचं आहे. तुम्ही घरात राहता, तुम्ही स्वतः केला तरी चालेल, किंवा ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीने जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. ज्या व्यक्तीला कामात, धंद्यात, उद्योग व्यवसायात त्रास आहे त्या व्यक्तीने जर स्वतः केला तर अतिशय उत्तम. पण त्या व्यक्तीचा विश्वासच नाही तर तुम्ही स्वतः जर केलात, म्हणजे तुम्ही त्यांची बहीण असाल, मिसेस असाल, आई असाल, तर तुम्ही स्वतः जरी हा उपाय केला त्या व्यक्तीसाठी तरीही चालेल. फक्त म्हणताना जर तुम्हाला जर शत्रू जर माहिती असेल तर शत्रूचं नाव जरी घेतलं तरी चालेल. शत्रूचं नाव माहिती नाही तर फक्त ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः असं तीन वेळा बोलायचं. हा हिंग जी तुम्ही पंती घेतलेली आहे त्या पंतीमध्ये ठेवून द्यायचा. त्यानंतर ना काय करायचं, ज्या कापूर मी जो कापूर मी तुम्हाला सांगितलं हा कापूर घ्यायचा. ह्या कापराची जर भीमसेन कापूर असेल तर भीमसेन कापराच्या खूप मोठमोठ्या वड्या असतात, तर तोडून घ्या. छोटी एक वडी तुम्हाला ह्या पंतीमध्ये हिंगावरती ठेवायची आहे. त्यानंतर ना ज्या काळ्या मिऱ्या मी तुम्हाला सांगितल्या, काळ्या मिऱ्या घ्यायच्या. काळ्या मिऱ्या उजव्या हातात घ्यायच्या. उजव्या हातामध्ये घेऊन जो शत्रू आहे त्या शत्रूचं एकवीस वेळा नाव घ्यायचं. जर शत्रू माहिती असेल तर उत्तम, नसेल माहिती तरी काही हरकत नाही. फक्त तुम्हाला काय म्हणायचं आहे, हा मंत्र म्हणायचा, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः असं म्हणायचं आहे. आणि असा अशा प्रकारे हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर मंत्र किती वेळा म्हणायचं तर अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा जरी म्हटला तुम्ही हा मंत्र तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित करून हे ज्या लवंग आणि ज्या मिऱ्या तुम्ही हातामध्ये घेतलेल्या आहे, लवंग आणि मिरी दोन्हीही सोबतच हातामध्ये घ्यायच्या. सात मिऱ्या आणि एक लवंग ही सोबत हातामध्ये घ्यायची. ओम हनुमंताय नमः असं पठण करायचं. असं पठण करून झालं की जी अग्नी आहे ती प्रज्वलित करायची. आणि अग्नी प्रज्वलित केलेली अग्नी म्हणजे कोणती, ज्यामध्ये तुम्ही कापूर ठेवलेला आहे आणि हिंग ठेवलेला आहे, तो कापूरच तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि याची जी अग्नी प्रज्वलित होणार आहे त्या अग्नीमध्ये तुम्हाला त्या शत्रूचं नाव घेत ह्या ज्या लवंगा आहेत आणि ही जी मिरी आहे ही एक एक करून टाकायची आहे. आधी लवंग टाकायची आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. तर त्या व्यक्तीचं नाव आहे समजा सुभाष, तर तुम्ही म्हणायचं ओम हनुमंताय नमः सुभाष. परत मिरी घ्यायची, ओम हनुमंताय नमः कीर्ती.
आणि सोडायचं. ओम हनुमंताय नमः प्रभाग असं म्हणून फक्त सोडायचं. स्वाहा म्हटलं तरी चालेल, नाही म्हटलं तरी चालेल, असं म्हणायचं. आता तुम्हाला त्या शत्रूचं नावच माहिती नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक लवंग उचलायची, लवंग उचलायची आणि म्हणायचं ओम हनुमंताय नमः शत्रू स्वाहा, ओम हनुमंताय नमः शत्रू स्वाहा. स्वाहा म्हटलं तरी चालेल, नाही म्हटलं तरीही चालेल. फक्त ओम हनुमंताय नमः शत्रू स्वाहा, ओम हनुमंताय नमः शत्रू स्वाहा असं म्हटलं तरीही चालेल. एक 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 करून हनुमान महाराजांचं पठण करायचं आणि अग्नीमध्ये हे सोडून द्यायचं. हे सोडून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ती अग्नी पूर्ण विझू द्यायची. ती अग्नी पूर्ण विझली की तुम्हाला हनुमान चालीसा सर्वांना माहिती आहे, हनुमान चालीसेचं पठण करायचं आहे. फक्त एक वेळा जरी केलं तरीही चालेल. एक वेळा हनुमान चालीसेचं पठण करायचं आहे. एक वेळा हनुमान चालीसेचं पठण करून तुम्हाला काय करायचं आहे, हनुमान महाराजांना फक्त प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जो कोणता शत्रू आहे, जो मला पीडा करत आहे, जो मला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, हा शत्रू माझ्यापासून, माझ्या आयुष्यातून कायमचा दूर होऊ दे, असं तुम्हाला बोलायचं आहे. आता पहा, कायमचा दूर होऊ दे किंवा कायमचा संपू दे जर म्हटलं तर म्हणजे तो मरणार का, असं नाही. फक्त आपल्या आयुष्यातून तो व्यक्ती दूर जाणार किंवा आपल्याबद्दल जे काही निगेटिव्ह त्याचे विचार होते, ज्या काही निगेटिव्ह वेव्ज होत्या त्याच्या, त्या पूर्णपणे संपून जाऊन तो पूर्ववत पहिला जसा आपल्याबरोबर राहत होता त्या इंटेन्शनने आपल्यासोबत राहणार आणि आपल्याबरोबर एकदम प्रेमाचे, आपुलकीचे जे काही त्याचे संबंध होते तसेच संबंध पुन्हा निर्माण तुमच्यामध्ये होणार. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चितच सांगितल्याप्रमाणे तुम्ही चार शनी शनिवार जरी हा उपाय केला तरी चालेल, एक शनिवार जरी केला तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही उपाय करू शकता. हा उपाय केल्याच्या नंतर ना तुम्हाला खरंच सांगते, अगदी तीन तासामध्ये तुम्हाला अनुभव येईल. तुमचा जो कोणता शत्रू होता हा शत्रू तुमच्या मित्रत्वात बदलण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या कामात, धंद्यात, उद्योग, व्यवसायात प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मान सन्मान भेटेल, इज्जत भेटेल. प्रत्येकजण तुमची वाहवा करेल, प्रत्येकजण तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढे फिरेल आणि प्रत्येकजण तुम्हाला तुमची तारीफ करेल. प्रत्येकजण जो कोणी शत्रू होता तो शत्रू स्वतः येऊन तुमच्या तुमची माफी मागेल, स्वतः बोलेल की बाबा रे माझ्याकडनं चूक झाली, मी तुला असं नको बोलायला होतं किंवा मी तुझ्या बाबतीत असं नको करायला होतं, माझा गैरसमज झाला, असं म्हणेल. मग त्याला माफ करायचं नाही करायचं हा तुमचा प्रश्न राहिला. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्याला जर आपली पहा आपली शत्रुपीडा जर दूर करायची असेल तर हनुमान चालीसा खूप महत्त्वाचे आहे. आणि शनिवारी आपण जे कोणते उपाय करतो ते खाली हात कधीच जात नाही, कारण शनिवार हा शनी महाराजांना, मारुतीरायांना, हनुमंतरायांना समर्पित असा दिवस आहे आणि अंशरूपाने आजही मारुतीराया पृथ्वी तलावरती आहेत, आपल्याला माहिती आहे. म्हणून मारुतीरायांची केलेली कोणतीही सेवा असो, कोणतेही उपाय असो, ते खाली हात कधीच जात नाही. आता साहित्य हिंग का घेतलं तर आपल्याला माहिती आहे हिंग वाईट पीडा दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पूर्वी जी लोकं म्हणायची पहा, काही शेतामध्ये कोणतंही पीक जरी घेतलं तरी पण म्हणायचे की बाबा रे आपलं पीक व्यवस्थित यावं, आपल्या पिकाची कोणतीही हानी होऊ नये, त्यासाठी ही लोकं चारही कोपऱ्यांना हिंग ठेवायची. आजही काही गावाकडे लोकं चारही कोपऱ्यांना शेतामध्ये काय करतात, हिंग वगैरे ठेवतात. तर हिंगामुळे वाईट शक्तींचा नाश होतो, वाईट शक्ती आपल्या जवळ येत नाही, म्हणून हिंग घ्यायचा. त्यानंतर ना कापूर, भीमसेनी कापूर, भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे, पॉझिटिव्हिटी खेचण्याची खूप ताकद आहे. म्हणून होता होईल तर भीमसेनी कापूर घ्या, जो नाहीच भेटला तर जो भेटेल तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर ना काळी मिरी, काळी मिरी नजर दोष, वाईट पीडा, वाईट बाधा दूर करण्यासाठी काळी मिरी अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून काळी मिरी. लवंग काय घ्यायची, एकच लवंग काय घ्यायची, तर लवंग यासाठी घ्यायची की जो कोणता समोरील व्यक्ती आहे त्याने कोणतीही बाधा, कोणती पीडा केलेली असू द्या, त्यातून आपली मुक्तता व्हावी यासाठी काळी मी का एक लवंग घ्यायची आहे. आणि मिरी आणि लवंग ही नजरदोष, बाधा, वाईट पीडा दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, म्हणून आपण हे सर्व साहित्य या उपायासाठी घेतो. आता यातील उरलेलं जे काही साहित्य प्रज्वलित केलं आहे त्यातली उरलेली जी राख आहे तर ती काय करायची, किंवा हे साहित्य जाळल्याच्या नंतर जे काही खाली शिल्लक राहील त्याचं काय करायचं, तर ते साहित्य तुम्ही निर्मलामध्ये टाकलं तरी चालेल, किंवा जेथे झाडं वगैरे आहेत अशी मोकळी जागा जिथे आहे तेथे जायचं, तेथे मोठ्या झाडाच्या खोडापाशी किंवा बुडापाशी एक खड्डा करायचा, त्यामध्ये जरी गाडून टाकलं तरी चालेल, किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. निश्चितच सांगितलेली सर्व माहिती आता तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.